आज माझी आई जिने मला संस्कार दिले, मला प्रेम दिलं, त्या आईचा आज माझा स्मृती दिवस आहे. आईला आज वंदन करून मी या ठिकाणी फॉर्म भरतोय. आईचा आशीर्वाद तर आहेच, परंतु आपला सुद्धा आशीर्वाद आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या प्रसंगाच्या निमित्तानं मिळावा इतकीच एक अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि एक पंच्याऐंशी वर्षाचा योद्धा, पंच्याऐंशी वर्षाचा योद्धा आपल्या समोर उभा आहे. ज्यांना बनवलं, ज्यांना मोठं केलं, ज्यांना मंत्रीपद दिलं, ते सुद्धा त्यांना सोडून गेले, परंतु तरी सुद्धा हा देश वाचवण्याकरता माननीय पवार साहेब आपल्या सर्वांसोबत आज इतक्या उन्हामध्ये त्या निमित्तानं ते आलेले आहे. वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी इतका त्रास सहन करणं हे शक्य नाही, कोणाला सहन होत नाही इतकं परिस्थिती, परंतु आज हा देश वाचवण्याकरता पवार साहेब आपल्या सोबत आलेले आहे. त्यामुळं पवार साहेबांना साथ देण्याकरता, आमचे नेते राहुलजी गांधी यांना साथ देण्याकरता, सोनियाजी यांना साथ देण्याकरता, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना साथ देण्याकरता आपण सर्वांनी या ठिकाणी कामाला लागावं. आणि पुढच्या काळामध्ये ही निवडणूक अमर काळे नाही तर मी स्वतः खासदारकीची निवडणूक लढवतोय, या पद्धतीने आपण सर्वांनी कामाला लागावं इतकंच या निमित्तानं सांगतो.